धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास निमित्त म्हसवड येथील युवक क्षेत्र तुळापूरला दर्शनासाठी रवाना झाले. राज्यात सध्या छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास सुरू आहे. यानिमित्त सर्व हिंदू धर्मियांकडून महिनाभर विविध संकल्प केले जात आहेत. म्हसवड येथेही हिंदू युवकांनी एकत्र येत हा मास पाळला जात आहे. यानिमित्त शहरातील युवकांनी तुळापूर येथील वढू बुद्रुक येथे दर्शनाचे आयोजन करीत या ठिकाणी जाताना माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की हिंदू धर्मात बारा ज्योतिर्लिंगाचे खूप महात्म्य सांगितले आहे. तर तेरावे महात्म्य तीर्थक्षेत्र हे छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेला रायगड किल्ला आहे. तर चौदावे महात्म्य तीर्थक्षेत्र डहे छत्रपती संभाजी महाराज यांची बलिदान भूमी असलेले तुळापूर येथील वढू बुद्रुक हे आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याची गाथा भावी पिढीला व्हावी यासाठीच हा बलिदान मास राज्यात सर्वत्र पाळला जात आहे. यावेळी सर्व युवकांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा जयघोष करीत तुळापूरकडे प्रस्थान केले.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास आता चालू आहे. आज त्याचा तेविसावा दिवस आहे. म्हसवडमधील आम्ही सगळी धर्मबंधू, सगळे सगळे आपले धर्मबांधव आज आम्ही वढू बुद्रुक आणि तुळापूर या ठिकाणी पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांचे चिरंजीव धर्मवीर छत्रपती शिवाजी संभाजी महाराज यांना वंदन करण्यासाठी त्यांच्या समाधीस्थळी निघालेलो आहोत. आपल्या हिंदूंचे बारा ज्योतिर्लिंग आहेत. तेरावं ज्योतिर्लिंग श्री रायगड आहे आणि चौदावं ज्योतिर्लिंग हे वढू बुद्रुक आणि तुळापूर आहे. यासाठी आमचं आद्य कर्तव्य म्हणून आज आम्ही सगळे वढू बुद्रुक आणि तुळापूर या ठिकाणी संभाजी महाराजांच्या समाधीस्थळी निघालो आहोत. गेले बावीस तेवीस दिवस झालं ही सगळी मंडळी श्री सिद्धनाथ मंदिरात एकत्र येऊन संभाजी महाराजांना श्रद्धांजली वाहत असतात. प्रत्येकाच्या मनात शिवाजी संभाजी महाराज कसे तयार होतील आणि येणाऱ्या काळात कोणतंही संकट असू द्या किंवा कोणतंही आक्रमण असू द्या, त्यांना सामोरं जाण्याची जर प्रेरणा कोणाकडून मिळणार असेल तर ते संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज या दोनच रक्तगटाकडून मिळणार आहेत. आणि येणाऱ्या काळात ही शिवशंभू रक्तगटाची पिढी या आपल्या सर्व हिंदुत्वाचं नेतृत्व करणार आहे आणि आपल्या धर धर्माचं बीज रोवणार आहे. आज आम्ही सगळे या वढू बुद्रुक आणि तुळापूरकडे आता प्रस्थान करत आहोत. पुन्हा एकदा आपण सगळेजण घोषणा देऊया, एकत्रच देऊया. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
नमः पार्वती पते. हर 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 हर. जय श्रीराम.